कुणाल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यकर्ता संवाद बैठक आयोजित होती. या बैठकीला कुणाल पाटील यांच्या मातोश्री श्रीमती शोभा दिनकरशेठ पाटील यांनी उपस्थिती दर्शवली होती. बैठकीमध्ये विविध विकास कामे, आरोग्यसेवा, शैक्षणिक विषयांवर चर्चा करण्यात आली. सर्व बाबींचा विचार करता येत्या लोकसभा निवडणुकीसाठी कल्याण लोकसभा क्षेत्रात कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा याची जनमत चाचणी करण्यासाठी ही बैठक पार पडली. या प्रसंगी श्री नकुल नाना भोईर, श्री मनोज गायकवाड, श्री किरण गायकर, श्री महेंद्र तरे, दीपक पाटील, श्री प्रीतम पाटील, मनीष अशोक भोईर, श्री लासुरे, श्री दराडे, श्री योगेश खराटे, उत्तर भारतीय संघ, परिसरातील रिक्षा चालक मालक संघ, शेकडो कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. सर्व जनमताचा विचार करून कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे लोकसभेसाठीची जी भूमिका असेल ती लवकरच जाहीर करण्यात येण्याचे या बैठकीदरम्यान सांगितले.
नाव काय?
योगेश खराटे.
काय आज बैठक पार पडली कुणालदादा फाउंडेशन यांची?
आज कुणालदादा फाउंडेशन ची बैठक पार पडली. जी काही इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे त्याच्या माध्यमातून कुणालदादा पाटील यांची मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसमवेत, नागरिकांसमवेत ही बैठक पार पडली आणि त्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये जी काय कुणालदादा फाउंडेशनच्या माध्यमातून एकमुखाने जो निर्णय होईल पाठिंबा देण्याचा, तो 2 दिवसामध्ये जाहीर होईल आणि सर्वांच्या इथून मोठा सहभाग त्याच्या पाठीमागे असेल, कुणालदादाच्या फाउंडेशनच्या पाठीमागे, आणि मोठं कार्यकर्त्यांचं जाळं ज्यांनी विणून ठेवलं ते येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपली भूमिका स्पष्ट करेल.